चिंचवडच्या चाकण पोलिसांची दहशत पसरविणाऱ्या सराईत गुन्हेगारांची धिंड काढून चांगलीच अद्दल घडवली आहे. या कारवाईचे लोकांकडून पोलिसांचे कौतुक होत आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत दसऱ्याच्या दिवशी नाणेकरवाडी, तालुका खेड येथे श्रीराम मंडळ या दांडियाच्या मंडळाजवळ फिर्यादी श्रीकांत शिंदे यांच्या रिक्षाने कट मारला, यावरून वाद झाला होता. यातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी कोयत्याने फिर्यादी शिंदे यांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. हल्ल्यातील संशयित फरारी रणजित येरकर, ओम नाणेकर, स्वप्नील कांबळे, हरिओम नाईकवाडे, सर्व राहणार नाणेकरवाडी, चाकण यांना मुखेड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील पेट्रोल पंपावरून ताब्यात घेतल्याची माहिती चाकणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांनी दिली. दरम्यान रणजित सिंह इतरांनी चाकणमध्ये रिक्षाचालकाला कट मारण्यावरून वाद झाले होते. रिक्षाचा मोबाईलमध्ये फोटो काढून रिक्षाचालकाला धमकावले होते. रजित एरकर आणि दोन मित्रांसह रिक्षाचालक आणि त्याच्या मित्रावर कोयत्याने वार केले होते. लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली होती. या प्रकरणी चाकण पोलिसांनी अरेकर आणि दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. पैकी रजित एरकर याची चाकण बाजारपेठेतून धिंड काढत अद्दल घडवली आहे. रजित एरकर हा स्वतःला चाकणमधील भाई समजत होता. हात आणि दंडाला दोरखंड बांधून त्याची पोलिसांनी धिंड काढली आहे. भर चौकात उठाबशा काढायला लावल्या. चाकणमधील तथाकथित या भाईची मुजोरी चाकण पोलिसांनी मोडून काढली आहे. पिंपरी चिंचवडच्या चाकण पोलिसांचं कौतुक होत आहे. यातील गुन्हेगार हे रेकॉर्डवरील होते. स्वतःचे अस्तित्व लपवून ते राहत होते. चाकण पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जऱ्हाड, पोलीस उपनिरीक्षक सचिन मोरखंडे, अंमलदार सुनील भागवत, महादेव बिक्कड, किरण घोडके, रेवण खेडकर, अमोल माटे, शिवाजी लोखंडे, शरद खैरनार, महेश कोळी चाकण परिसरात शोध घेत होते.